ज्या पन्हाळगडानं आपल्या महाराजांना कुशीत ठेवून त्यांना एक खरचटून पण दिलं नाही, त्या पन्हाळगडाला आज आपण दुःखी करालोय. माझं काल परवा पन्हाळगडावर जाणं झालं आणि जाऊन बघतो तर काय, तो गड कमी आणि पिकनिक पॉईंट जास्त दिसालता. आपल्याकडून गडाचं पावित्र्य जपलंच गेलं नाही, ह्याच गोष्टीचं दुःख वाटते. आणि तो गड कमी आणि कपल स्पॉटच जास्त दिसालता आणि जिथं जाईल तिथं खायचीच दुकानं जास्त होती. आणि त्या गडावर एवढं अतिक्रमण झाले, तिथल्या राहत्या लोकांनी एवढं अतिक्रमण केले की काय बोलायचं कामच नाही. त्या गडाचं गडपणच त्या लोकांनी तिथल्या ठेवलं नाही आहे. तिथल्या सरकारनं तिथं लक्ष घालून तिथल्या अतिक्रमण ते काढून गडाला गडपण दिलं पाहिजे. हे गडकोट म्हणजे आपल्यासाठी पावित्र्याचे ठिकाण आहे आणि आपण याची अशी अवस्था केली आहे. जरा विचार करून बघा, हे बरोबर आहे का चुकीचं आहे? माझं म्हणणं एवढंच आहे की ते गड किल्ले आहेत, कुठले पिकनिक पॉईंट नव्हे. तर आपण सगळे एकत्र येऊन त्या गडाचं पावित्र्य जपूया आणि तिथले लवकरात लवकर अतिक्रमण काढूया. जय शिवराय, जय शंभूराजे.